एका तळावरती तब्बल 10 एकर कपाशीचा प्लॉट, ते पण तुम्ही बघू शकताय. बोंडाची संख्या बघू शकताय, झाडाची उंची बघू शकताय, पानातला हिरवळपणा बघू शकताय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका बोंडाला जवळपास 5 पाकळ्या, अशा एका झाडाला 90% तशी बोंड या पद्धतीची आहेत. खरं तर या शेतकऱ्यांनी त्याचं नियोजन कसं केलंय, लागवडीपासून हार्वेस्टिंग पर्यंत नियोजन कसं केलंय हे खरं तर शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. खरं तर कापूस हे पीक अतिशय महत्त्वाचं मानलं जातंय. कमी खर्चामध्ये कमी पाण्यामध्ये हे शेतकऱ्याला भरघोस उत्पन्न देणारं पीक आहे आणि ही माहिती जाणून घेण्यासाठी मी खानदेशमधले धुळे जिल्ह्यातलं असलेलं मेहेर गाव या गावातील उमेश भांबरे यांच्या प्लॉटमध्ये आहे. शेतकऱ्यांना अगदी परफेक्ट या भागामध्ये नियोजन केलंय. एका तळावरती 10 एकराचा हा कपाशीचा प्लॉट आहे. गेली अनेक वर्षापासून हा शेतकरी कपाशी करतोय. नेमकं ह्या शेतकऱ्याचं नियोजन कसं आहे, अगदी लागवडीपासून हार्वेस्टिंग पर्यंत कोणत्या स्टेजला कोणत्या फवारणी केल्या पाहिजे, कोणता भेसळ डोस टाकला पाहिजे, बोंडांची संख्या किती असली पाहिजे, संपूर्ण माहिती आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. तुमचं आमच्या विशेष व्हिडिओमध्ये स्वागत आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय महत्त्वाचं पीक आहे. कमी पाण्यामध्ये येणारं पीक, कमी कालावधीमध्ये आणि कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला भरघोस उत्पन्न देणारं पीक आहे. मला एवढा प्रश्न एक महत्त्वाचा विचारायचा आहे की कधीपासून हे करताय तुम्ही कापूस?
आम्ही म्हणजे बऱ्याच दिवसापासून कापूरची लागवड करतोय आणि अंदाजे मला तर काही एवढं सांगता नाही म्हणजे हां, म्हणजे मला कळल्यापासूनच चालू आहे कापूसाचं पीक लागवड.
हां, तरी किती वर्ष झाले अंदाजे? तुम्हाला कळते असं तर कापूस आहेच.
आणि मी बऱ्याच दिवसापासून म्हणजे बऱ्याच व्हरायट्याला पाहिल्या, पण जी आर्डोरची सीडची कंपनीची जी स्वराज आहे ती व्हरायटी पहिल्यांदाच आलेली आहे.
बरं बरं.
आणि तिचं पण चांगलाच रिझल्ट आहे आणि एकदम म्हणजे पाणी कमी असो का जास्त असो पण चांगली आहे ती.
बरं, मग आपण त्या नियोजनाकडे जाऊया सुरुवातीला, पण मला आधी सुरुवातीला सांगा, ज्यावेळेस आपण ठरवतो या शेतामध्ये आपल्याला कापसाची लागवड करायची, तर त्यावेळेस शेताची मशागत तुम्ही कशा पद्धतीने करता आणि शेतकऱ्यांनी काय केले पाहिजे?
आणि काय नाही, आपले नांगरणी करायची, नांगरणी करून रोटावेटर आणि डायरेक्ट लागवड करतो आम्ही.
लागवडी वेळेस
शेणखत वगैरे राहिलं तर शेणखत वगैरे टाकायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
बरं. आधी खरं तर कापसाच्या प्लॉटवरती परत एकदा कापूस घेणं शक्य आहे का आणि शेतकरी घेतात तसं?
हो, शक्य आहे, दरवर्षी शक्य आहे. पण शेतकऱ्यांनी पण आपलं शेणखत टाकायला पाहिजे.
हां
एक एक वर्षाने पण टाकलं तरी पण चालेल, पण कापसाला एक शेणखत पाहिजेलच.
हां हां. बरोबर.
शेणखत टाकल्याने थोडंसं चांगला रिझल्ट भेटतो आपल्याला.
बरोबर.
आणि इतर खतांचा एवढा उपयोग होत नाही. रासायनिक खत आपण वापरतो, कमी होऊन जातो तो रासायनिक खतांचा वापर.
हां. आता तुम्ही ही जी लागवड करता कशा पद्धतीने करता, म्हणजे ट्रॅक्टरनं पेरणी करता, मजुराकडून टोचणी करून घेता, कशा पद्धतीने?
मजुरांकडनं टोचणी करतो आम्ही आणि 4x2 अंतर ठेवतो आम्ही कापसाचं.
बरं. ते 4x2.
4x2.
हां, त्या पाठीमागचं काय कारण आहे?
त्या पाठीमागचं कारण काय, ठिबकच तेवढी आहे आणि तिला या व्हरायटीला अंतर कमी कमी जास्तच पाहिजे. 4x3 तरी अंतर पाहिजे, कारण की तिला फुटवा वगैरे चांगला आहे त्याच्या.
हिला जास्त फुट वाटतंय.
हा, हिला फुटवा जास्त आहे आणि वाढ पण चांगली आहे तिची.
बरं.
आम्ही वाढ थांबवलेली आहे तिची आता. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी तर अंतर जास्तच ठेवायला पाहिजे हिला.
हां
कारण की अंतर जेवढं जास्त ठेवलं तर तेवढं अजून डेव्हलप होईल, चांगली पसरणारा वाण आहे.
म्हणजे पसरणार आहे. आणि अंतर वाढवून शेतकरी बियाणं पण कमीच लागणार ना परत, ते पण खर्च कमी बसणार.
हो, बियाणं पण कमीच लागणार आहे आणि खर्च पण कमी होणार आहे आणि सोपी जाणार आहे ना आपल्याला, निंदणी वगैरे करायला पण सोपी जाणार आहे.
बरोबर. ज्यावेळेस ह्याची लागवड केली जाते तुम्ही सुरुवातीला, ज्यावेळेस जमिनीतून सुरुवातीला वरती यायला सुरुवात होते, त्याला काय कोणती स्प्रे करता?
हो. हो. नाही नाही, कोणती स्प्रे करत नाही आम्ही.
हां.
आम्ही डायरेक्ट 30-35 दिवसाची झाली का तेव्हाच आम्ही स्प्रे करतो.
कोणतं स्प्रे करता ते कशासाठी?
आपले कॉम्प्युटर, सुरुवातीला कॉम्प्युटर वगैरे मारून द्यायचं.
कशासाठी?
आपलं हेच ना, मावा तुडतुडा वगैरे पडतो ना, ते असे म्हणजे पानं असं वाकडं होऊन जातं, त्याच्यामुळे आपण कॉम्प्युटर मारायचे पहिले सुरुवातीला आणि मगच खत वगैरे द्यायचे.
बरं. सुरुवातीला बेसल डोस कधी दिला जातो त्याला?
मग 30-35 दिवसांनीच आम्ही बेसल डोस देतो. पण पहिल्या सुरुवातीला आम्ही फक्त तिला ठिबकने आम्ही 19-19 देतो. त्याच्यानंतर मग 60-65 दिवसाची झाली का मग आपण बेसल डोस देतो तिला.
बरोबर.
युरिया, दाणेदार, पोटॅश, साखरे असं दिलेलं आहे. मी आजपर्यंत असंच दिलेलं आहे.
हां.
मग बाकीच्या शेतकऱ्यांचं काही माहीत नाही मला.
बरं. आता या कपाशीला पाणी मोठ्या प्रमाणात लागतं का पाणी कमी लागतं? लागतं तर ते तुम्ही नियोजन कशा पद्धतीने केलं जातं यामध्ये?
पाणीचं जसं आपल्याकडे जसं पाणी आहे तसं आपण सोडतो आपण तिला, पण एवढं काही पाणी म्हणजे पाणीची आवश्यकता लागली नाही तिला, कारण की एवढं म्हणजे तिने तग चांगला धरला बुवा, पाणी कमी पाण्यातून चांगला तग धरला तिने.
बरं.
आणि मध्ये गॅप दिला होता ना निसर्गाने, तर तिने तोपर्यंत तो चांगलं मेंटेन केलं होतं.
बरं. समजा आपल्या कापसामध्ये जर जास्तच पाऊस पडला तर काय नुकसान होतंय?
जास्त पाऊस पडला तर फक्त काय एवढंच होतं की लाल्या रोग वगैरे पडतो किंवा पानं गळून जातात किंवा मर रोग होते, एवढंच होतं, फक्त काहीच नाही होत.
हां. तर त्या लाल्या रोगावरती ते आपण पुढे जाणारच आहे. तर सुरुवातीला ज्या वेळेस तुम्ही बेसल डोस टाकली जाते तर ह्याच्यामधून बाहेर फुल येणं अतिशय महत्त्वाचं असतं. जे फुल येणं ते स्ट्रॉंग येणं अतिशय महत्त्वाचं असतं की आणि त्यासोबत त्याला एक दुसरा प्रश्न आहे की आलेलं फुल ते खाली गळलं नाही पाहिजे, त्यासाठी तुम्ही काय तुमचं शेड्यूल आहे?
हो. आलेलं जे पाते वगैरे फुल वगैरे येताना ते गळताना ते त्याला आम्ही आता मी माझ्या पद्धतीने मी त्याला बोरान वगैरे आणि मॅग्नेशियम सोडलेलं आहे. प्रति एकरला 1 किलो बोरान आणि 5 किलो मॅग्नेशियम सोडलेलं आहे.
त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय नाही.
दुसरं इथे काही दुसरं काहीच नाही सोडलं.
आता ह्या व्हरायटीमध्ये तुम्हाला काय वाटले, काय अडचण आली का ह्याच्यामध्ये? काय पानगळ मोठ्या प्रमाणात झाली वाटली?
नाही नाही, आम्हाला तर काही अडचण आली नाही. बाकीच्या व्हरायटी आम्ही बऱ्याच दिवसापासून लावत आलो आहे, पण त्या कसं आहे, या दिवसात लगेच लाल वगैरे पडतं, पानं वगैरे गळता आणि बोंडांची साईज पण कमी राहते, पण याची साईज मोठी आहे बोंडाची आणि टपोरे बोंड आहे, 5 पाकड्यांचं बोंड आहे याचं.
बरं. काय असते मला पाकळ्याचं थोडं सांगा स्पष्ट, कसं असतं ते 5 पाकळ्याचं आणि 4 पाकळ्याचं 3 पाकळ्याचं कसं असते?
हे आता बघा, हे जे आहे ना, हे 5 पाकड्यांचं आहे.
हां.
1 2 3 4 5.
दाखवा 1 2. हां. हां.
आता बाकी हे बघा, 1 2 3 4 असं
हां, म्हणजे काय होतं हे कमी असल्याचं उत्पन्न कमी येतं.
हा, याचे 4ला उत्पन्न कमी आहे, 5ला मोठं उत्पन्न आहे, कारण की बोंडाची साईज वाढते आणि बोंडाचं वजन पण वाढतं.
हां, हां. म्हणजे बऱ्याच ठिकाणी 5 पाकळ्या आहेत ह्याच्या.
बरंच हो, आणि या वाहनामध्ये 5च पाकड्यांचं बोंड आहे जास्त.
हां, म्हणजे ते उत्पन्नासाठी फायदेशीर आहे.
उत्पन्नासाठी फायदेशीर आहे, शेतकऱ्यांना पण फायदेशीर आहे.
बरं. हां.
आता हे बोंड जे आहे ते सशक्त पाहिजे, टपोरं पाहिजे, त्याच्यामध्ये मोठं पाहिजे बोंड हे.
हो. हो.
त्याची तुमची काय एक प्रॅक्टिस वगैरे काय राहते का, काय ह्याच्या माध्यमातून तुम्ही करता?
नाही, तसं काहीच नाही आहे. फक्त लावलेली आहे. फक्त आपलं जेवढं नियोजन आहे, खतं वगैरे, फवारणी वगैरे त्याचं नियोजन आहे. याच्यापुढे काहीच नियोजन केलं नाही. वानवरती जास्त मेजर राहतं ना. व्हरायटीला असं आहे की बोंड पण जास्त आहेत आणि जवळजवळ बोंड आहेत. तुम्ही पाहू शकता की जवळजवळ बोंड आहेत आणि एका लाईनीत बोंड आहेत.
हां, हां,
त्याच्यामुळे उत्पन्नात पण चांगलं आहे आणि बोंड पण मोठं आहे.
हां. मी खरं तर सकाळपासून तुमच्या भागामध्ये फिरतोय, अनेक ठिकाणी मला कापसाचे प्लॉट मोठे बघायला मिळतात, पण काय काय ठिकाणी मध्ये झाडं अक्षरशः जळलेली दिसते, ती करपलेली दिसते.
हो. हो. हो.
त्या पाठीमागचं काय कारण आहे, ते कशामुळे तसं नुकसान होतं शेतकऱ्यांचं?
हो. तर जमिनीत बुरशी वगैरे किंवा पाणी जास्त असल्यामुळे पण तसं होऊ शकतं.
बर.
पण माझ्या शेतात अजून माझ्या प्लॉटमध्ये काय अजून तसं झालेलं नाही.
किती फवारणी केल्या टोटल त्याला?
मी आतापर्यंत 3 फवारण्या केल्या.
फक्त 3?
3 फवारण्या.
बरं, किती दिवस झाले ह्याला लावल्यापासून?
याला लावल्यापासून आता तुमचं झालं 100 दिवस झाले. 90 ते 100 दिवस.
100 दिवस. बरं, अजून किती टाइम आहे ह्याला?
अजून तो कमीत कमी 1-1.5 महिने खाऊन जाईल.
1.5 महिना.
1.5 महिने.
बरोबर. तर ते एक महत्त्वाचा एक प्रश्न की ह्याच्याबद्दल आम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ करायला लागलो या कापसाबद्दल. ह्याच्यावरती प्रामुख्याने कोणते महत्त्वाचे रोग येतात जे तुम्हाला माहिती आहे, तुमच्या अनुभवातून आजपर्यंत तुम्ही ह्याच्यावर सामना करत आलाय, आणि त्या रोगासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
थ्रिप्स वगैरे आणि दयारोग, त्याचा पण पांढरी माशी असं म्हणजे, आणि आड्यांचं पण प्रमाण जास्त होऊन जातं पाऊस जास्त राहिल्यामुळे.
हां. हां.
पण आम्ही तसे लगेच फवारणी वगैरे करतो. आम्ही फवारणीला पण एकदम असं सिंपल औषध वापरतो, काही जास्त वापरत नाही. आणि प्रोपेनॉल सुपर वगैरे असंच वापरतो आम्ही, जास्त खर्च पण करत नाही. पण आपल्याला 100% त्या औषधाने आम्हाला रिझल्ट भेटतो.
म्हणजे अगदी कमी फवारणीमध्ये हे पीक आहे करते.
कमी फवारणीमध्ये पीक.
हां. साधारणपणे किती खर्च करता एकाला तुम्ही?
मी साधारण एकराला कमीत कमी 4-1 हजार, 4 ते 5 हजार करतो फक्त.
फक्त? बियाचं धरून का बिया सोडून त्यामध्ये?
बिया सोडून फक्त खत आणि फवारणी.
खत आणि फक्त 4000चा.
हो.
बरं. खरं तर ह्याच्यामध्ये अनेक शेतकरी.
सगळ्यात मी कमी खर्च करतो कापसाला, म्हणजे खर्च करतच नाही मी डायरेक्ट.
हां. बरं. हां, हां. हां, हां. आता मी बघितलं बरं का बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेस हे काढणीला येतं त्यावेळेस अनेकांना त्रास होतोय काढायला, काढायला अवघड जातं काय काय जणांना, किंवा काय निम्म आतमध्ये राहतं किंवा निम्म बाहेर मध्ये निघतं.
हो. हो, हो.
तसं ह्या व्हरायटीमध्ये काय तुमचं काय अनुभव वाटतं ह्याच्यामध्ये?
अजून तर म्हणजे कापूस तर फुटला नाही, पण जो आता हे मोठं बोंड आहे ना, तर वेचायला सोपं जाईल.
पण काय आहे का? हां. हां. हां, हां.
आणि कारण की ते बाकीचे वाण जे ते बाकीचे वाणचं एकदम असं बारीक बोंड येतं, त्याच्यामुळे ते ओढायला त्रास देतो, तो निघत नाही, तो अर्धा आतच राहतो.
ते अर्धा आतच राहते. हां, त्यामुळे ते परत अजून नुकसान त्याचं होतंय.
हो, हो.
आता सध्याला बघायला गेलं तर मजुरांची काय परिस्थिती तुमच्या भागात आहे?
आमच्याकडे मजुरांची खूप टंचाई आहे.
हां, हां.
त्याच्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी असं म्हणजे चांगले व्हरायटीचे लावता.
हां.
स्वराजसारखे वाण जर भेटले तर मजूर थोडेसे येऊन जातील.
हां, हां. हां, हां. म्हणजे सोपं जाते काढायला.
सोपे जातील काढायला.
हां, हां. आता ह्याला मशीन ती नाही आहे कोणती? मशीन हार्वेस्टिंग होत नाही?
मशीन वगैरे नाही, हार्वेस्टरने माणसांनीच काढावं लागतं त्याला.
हां. नाही तर माणसानं काढायला लागते.
हो.
बरं.
तर सगळ्यात आता हे काढल्यानंतर परत कसं असतं, हे राहिलेले काय करता का रानामध्ये त्याचं हे करता?
नाही, काढून आम्ही डायरेक्ट रोटावेटर मारून देतो तिला आणि डायरेक्ट नांगरणी करून देतो.
हां हां. डायरेक्ट नांगरणी करून मोकळं.
हो हो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत तुम्ही उत्पन्न काढले आणि आज ही स्वराज्य व्हरायटी बघताय, काय वाटते ह्याच्यामध्ये किती उत्पन्न केली एकरी?
तर माझ्या एकरीला 5,500 रुपये, 5,500 झाड बसलेलं आहे माझ्या प्लॉटमध्ये.
5,500. हां.
5,500 झाड बसलेलं आहे. त्याच्यातनं एका बोनाचं वजन पकडलं तर 350 ग्रॅम वजन येईल. तर सरासरी मला उत्पन्न या वर्षी यायला पाहिजे की 20-22 क्विंटल तरी यायला पाहिजे.
म्हणजे
या व्हरायटीकडून मला वाटतंय की 100% येईल मला.
खरं तर आजपर्यंत आज पहिल्यांदाच ही व्हरायटी लावली मार्केटमध्ये, पहिल्यांदाच आली व्हरायटी.
हो हो.
रोगासाठी काय सांगतात शेतकऱ्यांसाठी व्हरायटी कशी?
रोगाला प्रतिकारशक्ती चांगली आहे तिची आणि लाल्या वगैरे पडत नाही लवकर आणि असं कोणताच म्हणजे असा रोग नाही की तिला सुटकून जाते आमच्या इकडच्या भागाला.
हां हां.
आणि उष्ण हवामान सगळं म्हणजे मेंटेन सगळं चांगलं आहे तिचं.
बरं, खरं तर जी आता नंतर आपल्या तोंडामध्ये सारखं ते लाल्या येतोय किंवा लाल पडतोय, म्हणजे काय होतं नेमकं त्याच्यावरती काय केलं पाहिजे?
हो.
रोग आहे का काय नेमकं समजून सांगा.
तो रोगच आहे एक प्रकारचा, पण तो काही म्हणजे किती पण फवारण्या वगैरे केल्या पण पडणारच येतो लाल्या.
हां, त्यानं काय नुकसान होतंय?
नुकसान एवढंच होतंय की फक्त झाड थांबून जातंय, पानं सगळं गळून जातंय आणि नवीनच मग तिला वगैरे फान वगैरे फुटायला थोडा त्रास होतो तिला.
हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म,
पण या व्हरायटीमध्ये काही तसं नाही.
हम्म, हम्म.
बऱ्याचशा वाणांमध्ये असं आजपर्यंत म्हणजे आता सुरुवात होऊन गेलेली आहे, पण या व्हरायटीमध्ये आजपर्यंत काय अजूनपर्यंत काही लाल पडलेली नाही.
हम्म. हां हां. आता तुम्ही ते फांदी कट करायला मगाशी तुम्ही सांगितलं, ते कोणत्या स्टेजला केले पाहिजे, त्याचा काय फायदा होतो आणि ते किती दिवसांनी केले पाहिजे?
आता उंची जर झाडाची उंची जर पाहिली तर कमीत कमी 4 फूटपर्यंत उंचीच पाहिजे तिची.
हम्म, हम्म.
4च्या वरती गेले तर त्यांनी एक ते शेंडा कट करायला पाहिजे.
हम्म.
एक तर मग ड्रिचिंगने आपलं 052 34 वगैरे ते सोडायला पाहिजे.
हां.
वाढ थांबायला पाहिजे.
वाढ थांबल्यावर काय फायदा होतो?
वाढ थांबल्याने फुटवा चांगला होतो आणि बोंडाची साईज पण वाढते आणि आपली फुलपाती जी राहते ती चांगली लागते.
हम्म. हम्म.
सर, मला एवढंच म्हणायचं आहे की पाऊस भरपूर पण राहिला आणि पण त्याला म्हणजे अजून पण पानाची चकाकी चांगली आहे आणि व्हरायटीमध्ये काहीच आम्हाला अडचण नाही.
हम्म. हम्म. बरोबर. खरं तर आता ह्याचं उत्पन्न किती निघेल वाटतं, म्हणजे किती टनापर्यंत? आता तुम्ही सांगितलं 20 टनापर्यंत. काय रेट चालू आहे सध्या मार्केटला?
सध्या मार्केटला रेट चालू आहे 7,000 7,500 रुपये चालू आहे. तरी 1,40,000 पर्यंत जात आहे आपलं उत्पन्न.
हां हां.
त्याच्यात आपण 50,000 रुपये खर्च करून घेऊ.
तरी पण
शेवटपर्यंत, पहिल्यापासून तर शेवटपर्यंत 50,000 रुपये खर्च आहे.
हां,
एकरी उत्पन्न 1 लाख रुपये भेटते.
लाख रुपये असेल आणि बिगर टेन्शन आहे.
लाख रुपये राहते. हो हो
हां, म्हणजे एखादी जर स्प्रे द्यायचा राहिला किंवा थोडं दुर्लक्ष जरी झालं तरी पण काय एवढं.
हो. काहीच टेन्शन नाही.
बरोबर.
उशिरा पण झालं.
हां.
आता मी या फक्त एकचदा खत दिलेलं आहे आणि नंतर कोणतंच खत दिलं नाही आणि काही सोडलेलं नाही.
हम्म.
फक्त बोरान आणि मॅग्नेशियम सोडलेलं आहे.
हम्म.
याच्या व्यतिरिक्त काहीच दिलं नाही.
हम्म.
तर तिने हाईट पण चांगली केलेली आहे आणि बोनाची संख्या पण जास्त आहे तिला.
हम्म. बरोबर. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापूस पीक मोठ्या प्रमाणात या भागामध्ये लावलं जाते. चांगलं पैसे शेतकरी या कापूस पिकातून कमवतोय. खरं तर 150, 140 ते 150 दिवसामध्ये असणारे पीक जर त्याला थोडी योग्य नियोजन केलं, किती थोडं योग्य नियोजन केलं तर शेतकऱ्याला चांगलं पैसे देणारं हे पीक आहे. आता शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे अगदी 40-50 हजार रुपये खर्च केला तरी पण 1 लाख रुपयाच्या आसपास जवळपास तुम्हाला या ठिकाणी एकरी उत्पन्न निघणार आहे.
एकरी उत्पन्न भेटतं.
त्यासाठी पाहिजे थोडे योग्य नियोजन, अशी दर्जेदार व्हरायटी. कारण शेतकऱ्यांची Ardour Seedsची स्वराज्य नावाची जी व्हरायटी निवडली तर तुम्ही बघू शकता अजून एकदा की अतिशय सशक्त दणकट असणारी व्हरायटी, रोगास अतिशय दणकट आहे. शेतकऱ्यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया या माध्यमातून व्यक्त केली. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अजून ह्या व्हिडिओविषयी, या कापसाविषयी किंवा या कापसाच्या लागवड ते हार्वेस्टिंगविषयी अजून काय माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला आमचा एक व्हिडिओमध्ये नंबर देतोय, त्या नंबरवरती फोन करा आणि त्या ठिकाणी तुम्ही माहिती मिळवू शकताय. धन्यवाद.